नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. लगातार आपल्या सगळ्यांना मी मार्गदर्शन करत असते. 9 फेब्रुवारी 2024 त्या दिवशी मौनी अमावस्या आहे. मग खूप जण विचारताय, ताई या दिवशी काय करायला पाहिजे? मौनी अमावस्याच्या दिवशी मौन व्रत करायचं आहे. या सर्वांविषयी मी बोलणार आहे. बघा, त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे नदीकाठी जाऊन. पण आता तुम्ही म्हणसाल की ते आम्हाला शक्य नाही आहे. तुमच्या घरी जर गंगाजल असेल तर तुम्हाला गंगाजल पाण्यामध्ये थोडं टाकायचं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला मीठ टाकायचं आहे. त्याने स्नान करताना हर हर गंगे, काय म्हणायचं आहे, हर हर गंगे. ते झाल्यानंतर सूर्य भगवानांना जल द्यायचं आहे. सूर्य भगवानांना जल दिल्याने कॉन्फिडन्स लेवल वाढतो. ओम सूर्याय नमः म्हणा. पण तुम्ही म्हणणार मी 7च्या नंतर करते, ते चालणार नाही. तुम्हाला सकाळी लवकर उठून करायचं आहे. जेवढ्या सकाळी लवकर होईल तेवढ्या सकाळी तुम्हाला हे 9 तारखेला करायचं आहे. त्यानंतर होत असेल तर तुम्हाला दिवसभर मौन व्रत करायचं आहे. आता तुम्ही म्हणणार ते शक्य नाही, आम्हाला बोलावं लागतं, छोटे मुलं आहे, ऑफिसमध्ये. तुम्ही काही कालावधी जेवढं होईल तेवढं थोडंसं शांत राहण्याचा प्रयत्न करा. आता तुम्हाला माहिती आहे की मला वाईट म्हणजे तोंडातून शब्द निघणार आहे, वाईटपट बडबड होतीये, नाही बोलायचं असलं तरी काहीतरी बोलायचं, तर ते त्या दिवशी बंद करा. जेवढी तुम्ही मौनी अमावस्यामध्ये शांत राहणार तेवढं तुमचं पाप धुतलं जात असतं. म्हणजे तुमची जी हे जबान असतं, जी वाणी असतं ना, याच्यावर संयम मिळतो. म्हणून याला मौनी अमावस्या म्हटलेलं आहे. तिसरी गोष्ट, तुम्हाला या दिवशी काहीतरी दानधर्म करायचा आहे. आता तुम्ही दानधर्म कसं करणार आहे? तुम्हाला गरिबांना अन्नदान करायचं आहे. अन्नदानासारखं श्रेष्ठ दान कोणतंच नाहीये. मग आता पुढे उन्हाळा लागतो, तुम्ही पाण्याची बॉटल वगैरे असं काही ना काही तुम्ही देऊ शकता गरिबांना. ब्राह्मण असतील ब्राह्मणांना दानधर्म, असं तुम्हाला मौनी अमावस्येच्या दिवशी करायचं आहे. याने तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येतील. होईल तेवढं त्या दिवशी खोटं बोलू नका, कारण तुम्ही जेव्हा खोटं बोलता ना तर मौनी अमावस्यामध्ये मौन करण्याचा काहीच फायदा होत नाही. म्हणून शांततेत हे करा. आता सर्वात मेन, मी नेहमी सांगत असते माझ्या व्हिडिओमध्ये पण, आणि तो व्हिडिओ आपल्या चॅनलला आहे, की अमावस्येच्या दिवशी आपल्या घरच्या पितरांच्या नावाने आपल्याला एक दिवा लावायचा असतो, तो घरी पाणी प्यायच्या माठाच्या बाजूला. आता तो दिवा कसा लावावा याची काय पद्धत आहे, आपल्या स्वामी रिअलायझेशनच्या प्लेलिस्टमध्ये जायचं. अमावस्येचं असेल प्लेलिस्टमध्ये बघा की पितरांना खुश कसं करावं, दिवा कसा लावावा याविषयी मी व्हिडिओ बनवलेला आहे. हे तुम्ही सगळं काही करणं सुरू करा, 100% सांगते तुम्हाला रिझल्ट येतील. आता मला आणखीन एक बोलायचं होतं की खूप जण मला लगातार फोन करतात, मेसेज करतात की ताई तुम्ही फोन उचलत नाही. सगळ्यात आधी सकाळी 10 ते संध्याकाळी 6 पर्यंतचा ऑफिसचा टाईम असतो. सॅटर्डे संडे ऑफिस मी बंद ठेवते, तेवढं बाळाला टाईम देते, मुलीला, आणि शक्य होईल तेवढे कॉल घेते. मला शक्य नसतं, मी अपॉइंटमेंट ऑलरेडी लोक वेटिंगवर असतात, जसं जमेल वास्तूच्या व्हिजिट, जसं मुंबई, पुणा, नाशिक झालं, जेवढंही असेल मला जसं शक्य होतं तसं मी व्हिजिटा घेते. तुम्हाला कोणालाही माझं गाईड पाहिजे, मार्गदर्शन पाहिजे, या पुण्याला माझ्या ऑफिसला यायचं आहे, तुम्हाला स्वामी रिअलायझेशनच्या नंबरलाच व्हॉट्सअप करावं लागेल.
म्हणून मी आधीच सगळ्यांना सांगते की थोडं तुम्हाला पेशन्स ठेवावं लागतील, झटकेपट होणार नाही. म्हणून आपल्या चॅनलला मी काही व्हिडिओ का अपलोड करते की तुम्हा लोकांना माझी अपॉइंटमेंट नाही मिळाली तर तुम्ही इझिली व्हिडिओ बघू शकता. धन्यवाद.